परंतु राज्य शासनाचा आणि त्या खात्याचा मंत्री म्हणून त्या ठिकाणी मी निश्चित केलं आणि आता आलोय हा मंत्री म्हणून आलो मी त्या एक निश्चितपणे कुटुंबासारखाच त्याचं दुःख सांत्वन करायसाठी नागरिकांवरती गुन्हे दाखल झाले वाहनाची त्याचे सुद्धा मी स्पष्ट निर्देश दिलेले आहेत वन खात्याला आणि पोलीस खात्याला की आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या कोणावर सुद्धा कारवाई करू नका समुपदेशन लोकांना अवेअरनेस आणून शेवटी संपत्ती कोणाची आपलीच आहे बिबट्याने केलं हे सगळ्यांनाच कुठलाही माणूस त्याच्यातून त्या घटनेबद्दल सगळ्यांना खंत आहे दुःख आहे परंतु या बाबतीमध्ये कोणाची जरी त्यात हे नावं निष्पन्न तरी तरीसुद्धा पोलिस आणि वन खात्याला आम्ही सांगितलेलं आहे की ह्या ठिकाणी कारवाई करण्याचा कोणी आग्रह धरायचा आता ऊस लावला तुम्ही आता त्या लोकांना तिथे ऊसामध्ये ससे आले कोले आले लांडगे आले ती त्यांना आयती भेटते ऊस याला तोडल्यानंतर ते मोकले होतात प्रश्न असा कशाला काही कोणाचा दोष आहे तुम्ही तुम्हाला विचारतो कोणाचा दोष आहे हा मी तुम्ही आपल्याला विचार दोष कोणाचा आहे काय परिस्थिती ही परिस्थिती सगळीकडे उद्भवलेली आहे ऐकलाय का परंतु ह्याच्यातून मार्ग काढण्यासाठी आपण सगळे सतर्क करा आता ही ऊसतोड झाल्यानंतर हे बिबटे मोकळे होणार अरे मी जसे सापडते तसे त्यांना रवाना करण्याचा आम्ही आदेश दिलेले ओके आता नहीं, नहीं। नहीं। की दिसणारा बिबट्या शूट आऊट करा तुम्ही जर का तो लोकांच्या अंगावर येत असेल ना